नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा हा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि छान जावोत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आज मी तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये इच्छापूर्तीसाठी आपल्याला जे काही हवं आहे ते मिळवण्यासाठी वर्षानुवर्षांपासनं आपली अडलेली कठीणातील कठीण असणारी इच्छा पूर्ण करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर आपण असंख्य उपाय करून थकला असाल, सगळं काही करून आपण हरला असाल, मात्र कुठेच अनुभव येत नसेल, कुठलीही प्रचिती तुम्हाला मिळत नसेल, तुमच्या मनात असणारी इच्छा सतत अपूर्ण राहत असेल तर हा उपाय आवर्जून करा. या उपायाने तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं मिळेल. फक्त या नऊ दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात चमत्कार घडेल. नऊ दिवसांच्या आत तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. या उपायात तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला मिळत जाईल. भक्तांनो बघा, सगळ्यात पहिले जेव्हा जेव्हा आपण देवधर्म करतो, व्रतवैकल्य करतो, पारायण करतो, उपासना करतो, मात्र त्यात आपल्याला अनुभव येत नाही, आपली इच्छा पूर्ण होत नाही, दैवी शक्ती आपल्या पाठीशी नाही, तेव्हा आपण सगळं सोडतो आणि आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन यामध्ये ब्रह्मांडाची इतकी शक्ती असते की आपण जे काही मागू ते आपल्याला दुपटीने मिळते. जेव्हा सगळं संपते तेव्हा ब्रह्मांडाचे दरवाजे प्रत्येक भक्तासाठी खुले होतात आणि ब्रह्मांड आपण जे जे मागू ते आपल्याला सर्व काही देतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच ब्रह्मांडासंबंधित असणारा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. तुम्ही लाख मागाल, तुम्हाला दोन लाखसुद्धा मिळतील, फक्त ते मागता आले पाहिजे. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एकच गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. जेवढ्या पॉझिटिव्हिटीने तुम्ही हे उपाय करता तितक्या लवकर तुम्हाला त्याचा अनुभव येतो. आत्ता मी तुम्हाला एकूण तीन उपाय सांगणार आहे. तिघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता किंवा शक्य असेल तर अगदी तुम्ही तिघांपैकी तीनही उपाय करू शकता. मग यासाठी सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे इच्छाप्राप्तीसाठी जे काही तुम्हाला हवं आहे, नोकरी, गाडी, बंगला, स्वतःचं घर, पैसा, कर्जमुक्ती, अगदी काहीही जे जे तुम्हाला हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी हा पहिला उपाय.
पहिल्या उपायासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत सात तमालपत्र, ज्याला आपण तेजपत्ता असे म्हणतो. हा उपाय आठवड्यातील कुठल्याही दिवशी तुम्हाला सुरू करायचा आहे. जो दिवस तुमच्या आवडीचा आहे किंवा जो दिवस तुम्हाला आवडतो त्या दिवसापासून हा उपाय सुरू करा. जे सात तमालपत्र घेतलेले आहेत ते सातच्या सातही तमालपत्र स्वच्छ कापडाने तुम्हाला पुसायचे आहेत. काही डाग असतील किंवा घाण असेल तर ती पुसून काढायची आहे. आता सातही तमालपत्रांवरती हिरव्या रंगाच्या पेनाने आपली इच्छा लिहायची आहे. बघा, इच्छा लिहित असताना ती फक्त एका शब्दात तुम्हाला लिहायची आहे. तुम्हाला नोकरी हवी असेल तर नोकरी लिहा, तुम्हाला पैसा हवा असेल तर पैसा लिहा, गाडी घ्यायची असेल तर तुम्ही गाडी लिहा, तुम्हाला प्रमोशन हवं असेल तर तुम्ही प्रमोशन लिहा. एका शब्दात फक्त त्या तमालपत्रावरती इच्छा लिहायची आहे. सातही तमालपत्र जे आहेत ते एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. घरातील कुठल्याही एका शांत निवांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. आपल्या समोर तुम्हाला एक कॅन्डल म्हणजे एक मेणबत्ती ठेवायची आहे. मेणबत्ती नसेल तुम्ही एखादा दिवा ठेवला तरीही चालेल. दिवा किंवा मेणबत्ती जे घेतलंय ते प्रज्वलित करून आपल्या डोळ्यासमोर ठेवा. त्याच्यानंतर जे तमालपत्र घेतलेलं आहे हे तमालपत्र उजव्या हातात घ्या. त्यावर जी इच्छा लिहिलेली आहे ती इच्छा पूर्ण झालेली आहे. ब्रह्मांडाने तुमची ती इच्छा पूर्ण केलेली आहे असं पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या तमालपत्राला द्या. पाच मिनिटं तरी ब्रह्मांडाचे आभार माना की हे ब्रह्मांड तुमच्यामुळे हे शक्य झालंय, मला नोकरी लागली आहे. बघा, तुम्हाला नोकरी मिळालेली नाही पण तुम्हाला पॉझिटिव्हिटीने म्हणायचं आहे मला नोकरी लागलेली आहे, ब्रह्मांड हे तुमच्यामुळे झालेलं आहे, माझी इच्छा तुम्ही पूर्ण केलेली आहे, मी खूप खुश आहे, मी खूप आनंदित आहे, खरंच मी खूप नशीबवान आहे, ब्रह्मांड हे तुमच्यामुळे घडलेलं आहे. असं पाच मिनटं तरी त्या तमालपत्राला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर हे तमालपत्र जे आहे ते समोर लावलेल्या मेणबत्तीवरती किंवा दिव्यावर जाळायचं आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने पुन्हा तुम्हाला पाच मिनटं त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन जाळायचं आहे. असे आपण घेतलेले सातचे सातही तमालपत्र एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन देत समोर लावलेल्या मेणबत्तीवरती किंवा समोर लावलेल्या दिव्यावर जाळायचे आहेत. सातही तमालपत्र जाळून झाले, त्याची राख झाली की हाताने घराच्या बाहेर किंवा घराच्या कुठल्याही कोपऱ्यात ती तुम्हाला फुंकायची आहे. आता हा उपाय जो मी तुम्हाला सांगितलेला आहे हा तुम्हाला सलग नऊ दिवस करायचा आहे. ज्या दिवसापासून सुरू कराल त्या दिवसापासून सलग नऊ दिवस ही एकच रेमेडी तुम्हाला करायची आहे. तुम्हाला सांगते, जर तुम्हाला नऊ तासात अनुभव आला, तुमची ती इच्छा पूर्ण झाली तर पुढे करू नका. जर तुम्हाला चार दिवसात अनुभव आला, तीन दिवसात आला, दोन दिवसात तुमचं ते काम झालं तर पुढे करू नका. पण तुम्हाला खात्रीने सांगते, नऊ दिवसांच्या आत तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. जेवढ्या पॉझिटिव्हिटीने कराल तेवढ्या लवकर ब्रह्मांड या उपायासाठी तुमची साथ देईल.
आता मी तुम्हाला दुसरी टेक्निक सांगतेय. यासाठी तुम्हाला लागणार आहे पाण्याची बॉटल. कुठलीही बॉटल चालेल, काचेची असेल, प्लास्टिकची असेल, स्टीलची असेल, मेटलची असेल किंवा पंचधातूची, तांब्याची असेल. कुठलीही पाण्याची बॉटल घ्यायची आहे. त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी तुम्हाला घालायचं आहे. बॉटल जी घेतलेली आहे त्या बॉटलचं झाकण तुम्हाला काढायचं आहे. आता बॉटलवरती जिथे आपण झाकण लावतो तिथे आपल्याला आपला उजवा हात ठेवायचा आहे. त्या पाण्यामध्ये आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा टाकायची आहे. समजा मी हा उपाय धनप्राप्तीसाठी करते, तुम्हाला त्या पाण्यात म्हणायचं आहे हात ठेवून की माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझे धनाचे मार्ग खुले झालेले आहेत, माझ्याकडे धन येत आहे आणि मी धनवान आहे. ब्रह्मांड हे तुमच्यामुळे झालेलं आहे, तुम्ही हे केलं आहे आणि मी खूप खुश आहे. ब्रह्मांडाला धन्यवाद व्यक्त करायचे, जे काही आहे ते तुमच्याकडे झालंय आलंय असं म्हणायचं आणि त्याच्यानंतर एक दहा मिनटं तरी तिथे त्या पाण्याच्या बॉटलला पॉझिटिव्ह अफर्मेशन देत राहायचं. दहा मिनटं झाल्यानंतर हात काढायचा. त्याच्यानंतर त्या पाण्याच्या बॉटलमध्ये जे पाणी आहे ते पाणी थोडंसं प्यायचं आणि दिवसभरामध्ये हेच पाणी पित राहायचं. दिवसभर एकच गोष्ट म्हणायची की हो हो माझ्याकडे पैसा आला आहे, हो माझ्याकडे धन आलं आहे, हो मी श्रीमंत आहे. बघा, तुमच्याकडे पैसा नसेल पण तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन सतत तिथे देत राहायचं आहे. कमीत कमी नऊ दिवस जर तुम्ही त्या पाण्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्या. बघा, रोज नवीन पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात हा उपाय करत असाल तर त्याच्या काही वेळाने ते पाणी तुम्हाला अगदी संपवून टाकायचं आहे. रोज नवीन पाण्याची बॉ बॉटल एकच घ्यायची, फक्त रोज नवीन त्या पाण्याच्या बॉटलमध्ये पाणी भरायचं. सलग नऊ दिवस सांगितलेली क्रिया तुम्ही करायची. या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला सांगते, तुम्ही त्या पाण्यामध्ये जे काही मागितलं असेल ते तुम्हाला मिळेल. समजा लवकर तुमची इच्छा पूर्ण झाली तर पुढे हा उपाय करायची गरज नाही. आता मी तुम्हाला तिसरी टेक्निक सांगतेय. यासाठी तुम्हाला लागणार आहे वही आणि पेन. एक सफेद रंगाची वही घ्यायची आहे आणि एक लाल किंवा हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, वहीचं पहिलं पान ओपन करायचं. त्या पहिल्याच पानावरती आपली जी इच्छा असेल ती पॉझिटिव्ह वेवमध्ये लिहायची. समजा मी ही रेमेडी घरासाठी करते, तुम्हाला लिहायचं आहे माझं स्वतःचं हक्काचं घर झालेलं आहे, ब्रह्मांडामुळे झालेलं आहे, मी खूप खुश आहे. त्या ओळीच्या खाली पुन्हा लिहायचं आहे माझं स्वतःचं घर झालेलं आहे, माझं स्वतःचं हक्काचं घर झालेलं आहे, हे ब्रह्मांडामुळे झालेलं आहे आणि मी खूप खुश आहे. पुन्हा तिसऱ्यांदा, पुन्हा चौथ्यांदा, पुन्हा पाचव्यांदा असं तुम्हाला कमीत कमी त्या वहीवरती एकवीस वेळा लिहायचं आहे. आता सलग ही रेमेडीसुद्धा तुम्हाला नऊ दिवस करायची आहे. कुठल्याही दिवशी सुरू करा, तिथून नऊ दिवस सलग ही रेमेडी करा. रोज हे लिहायचं पॉझिटिव्हमध्ये, सतत पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायच्या. ती लिहित असताना ते चित्र डोळ्यासमोर आणायचं, खरंच ते झालंय असं मनात म्हणायचं. नऊ दिवस तुमचे पूर्ण झाले की त्याच्यानंतर ही वही जी आहे ती कुठल्याही घरातील कानाकोपऱ्यात ठेवा आणि let's go करा.
उपाय केल्यानंतर शांत बसायचं. तुम्हाला सांगते, नऊ तासात अनुभव आला किंवा अवघ्या एक दोन दिवसात अनुभव आला, पाच दिवसात अनुभव आला, नऊ दिवसांच्या आत जर तुम्हाला हा अनुभव आला, तुमची इच्छा पूर्ण झाली तर पुढे करायची गरज नाही. पण खात्रीने सांगते, कितीही कठीण असणारी इच्छा असेल ती या नऊ दिवसांच्या आत पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त हा उपाय करत असताना तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. जेवढी पॉझिटिव्हिटी स्वतःत आणता येईल तेवढी आणायची आहे. हो, हे घडलंय, हो झालंय, हे मला मिळालंय, माझ्या आयुष्यात हे आहे, असं सतत तुम्हाला पॉझिटिव्हिटीने तिथे व्यक्त करत राहायचं आहे. बघा, या उपायाने सुद्धा तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला मिळेल. तुम्ही त्या वहीवरती जे जे लिहाल ते तुमच्या आयुष्यात सत्यात उतरेल. तीनही टेक्निक खूप सोप्या आहेत, मात्र तीनही टेक्निक तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं त्या देणाऱ्या आहेत. बघा, यापैकी कुठलीही एक टेक्निक तुम्ही वापरू शक शकता किंवा तुमची इच्छा असेल तर अगदी तुम्ही तीनच्या तीनही वापरा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.